TET परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. TETचा निकाल फेब्रुवारीत, मग TAIT 3 नेमकी केव्हा घेतली जाईल व नवीन वर्षात किती जागा येऊ शकतात हे आजच्या बातमीद्वारे समजून घेऊया. बघा मित्रांनो, TET परीक्षा पार पडल्यानंतर या परीक्षेचा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे पेपर बारकाईने तपासले जात आहेत. प्रत्येक उत्तराला अचूक गुण दिल्याची खात्री अधिकाऱ्यांकडून केली जात आहे. त्यामुळे निकालास आणखी 1.5 ते 2 महिने लागू शकतात. त्यानंतर TETत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची TAIT 3 जून जुलैमध्ये घेण्याचे नियोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केलेले आहे. मग मित्रांनो, नवीन वर्षामध्ये साधारणतः किती जागा येऊ शकतात असा प्रश्न आपल्यासमोर पडलेला असेल तर खाजगी संस्था, जिल्हा परिषद यांचा अंदाजे साधारणतः 10,000 जागा TAIT 3साठी येऊ शकतात. बातमीची सत्यता पडताळण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.